Shri Swami Samarth Manas Pooja. Shri गणेशाय नमः. नमो स्वामी राजम दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया, हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसी डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा विन हो जीव तैसा. स्वामी समर्था तुम्ही स्मृतग्रामी, हृदयासनी या बसा प्रार्थितो मी. पूजेचे यथासांग साहित्य केले, मखरात स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती, जिथे सर्व सिद्धी पदी लोळताती. असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ, परब्रह्म साक्षात gurudev datta. सुवर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळुनी अक्षता लावू मोती. शुभारंभ ऐसा करुणी पूजेला, चरणावरी ठेवूया मस्तकाला. हा अर्ध अभिषेक स्वीकारी माझा, तुझी पाद्यपूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग शरणागताचा, तुम्ही वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णुपूजा, शिवशंकराची असे शक्तिपूजा. दही दूध शुद्धोदकाने तयाला, पंचामृत स्नान घालू प्रभूला. वीणा तुताऱ्या किती वाजताती, शंखादी वाद्ये पहा गर्जताती. म्हणती नगारे gurudev datta, श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामी श्रिया स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया, महिमा तयाचा कळता जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजाई यथा सांग आता. अजान बाहू भव्य कांती सतेज, नसे मानवी देह हा स्वामी राज. प्रत्यक्ष श्री सद्गुरु दत्तराज, तया घालूया रेशमी वस्त्र साज. सुगंधित भाळी टिळा रेखियेला, श्री हाजरी टोप शोभे तयाला. वक्षस्थळी लाविला चंदनाचा, सुवास तो वाढवी भावसाचा. श्री वाहुया बिल्व तुलसी दलाते, गुलाब जाय जुई अत्तराते. गंधाक्षता वाहुन्या पदाला, ही अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी करानी मिठी मारू देई, म्हणे लेकरासी सांभाळ आई. इथे लावूया केशर कस्तुरीचा, सुगंधित हा धूप नाना प्रतीचा. पुष्पांजली तुम्हा अर्पेली, गगनातुनी पुष्पवृष्टी जहाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेची जशी शुद्ध मूर्ती. प्रभा पाकली शक्तीच्या मंडलाची, अशी दिव्यता स्वामी योगेश्वरांची.
हृदय मंदिराची ही स्नेहज्योती मला दाखवी स्वामींची योगमूर्ती. करू आरती आर्त भावे प्रभूची gurudev स्वामी दत्तात्रयांची. पंचारती ही असे पंचप्राण ओवाळून ठेवू चरणावरून. निघेना पुढे शब्द बोलू मी तोही मनीचे तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला हा पंचपक्वान्न नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची लाडू करंजी असे ही खव्यांची. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा हे केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने प्रसाद द्यावा आपुल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था चरणाची सेवा करू द्यावी आता. प्रसन्नतेतून मागू मी काय हृदयी ठेवू माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणीच ठेवू तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नको दूर लोटू आपुल्या मुलासी कृपाछत्र तुमचेच या बालकासी. धरू दे आता घट्ट तुझ्या पदाला पदी ठेवू दे शिर शरणागताला. हृदय भाव यावे असे तळमळीचे करी पूर्ण कल्याण ते या जीवाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा. मनी पूजनाची असे दिव्य ठेव वसो माझी या अंतरी स्वामी देव. वसो माझे या अंतरी स्वामी देव. श्री दत्तार्पणमस्तु. श्री gurudev datta. Shri swami samarth maharaj की जय.